HM GHATMATA NEWS.
मिरजेत दोन गटात हाणामारी, पोलिसांचे दखल, पोलिसांनाच धक्काबुक्की, तिघांवर गुन्हा दाखल. मिरज शहरात नशाबाज तरुणांचा उच्छाद सुरूच असून गुरुवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास मिरजेतील दर्गा रोडवरील हॉटेल नूरजवळ मित्रामित्रांच्यात झालेल्या वादातून जोरदार हाणामारी झाली. या घटनेची माहिती समजताच मिरज शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी या हाणामारीची वेळीच दखल घेत यातील दोघा तिघांना ताब्यात घेताना उलट पोलिसांनाच धक्काबुक्की करण्यात आली. दरम्यान मिरज शहर पोलिसांनी आपला खाक्या दाखवत तिघांना ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेले तरुण हे मदधुंद अवस्थेत असल्याचे निदर्शनास आले. दरम्यान तिघांनाही ताब्यात घेताना रस्त्यावर मोठी गर्दी झाली होती. अचानकपणे घडलेल्या या घटनेने मात्र घटनास्थळी सारेच अवाक झाले होते. दरम्यान मिरज शहर पोलिसांनी तिघांनाही ताब्यात घेऊन त्यांच्यावर मिरज शहर पोलिसात याबाबतचा गुन्हा गुरुवारी रात्री 9 वाजता दाखल करण्यात आला आहे. पण पोलिसांना धक्काबुक्की केल्याचा व्हिडिओ मात्र शहरात व्हायरल होताना चर्चेचा विषय बनला होता.
HM GHATMATA NEWS.